सर्व बांधवांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे annadata agrotech YouTube चॅनलवर. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार तीनशे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आजपासून पीक विमा वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि याच पीक विमा वितरणाबाबत सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळणार आहे, जिल्ह्यातील कोणकोणते महसूल मंडळ पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना कोणकोणत्या पिकाचा विमा मिळणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. जर बांधवांनो तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर बांधवांनो, सोलापूर जिल्ह्यातला पीक विमा कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे याची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. बांधवांनो, सोलापूर जिल्ह्यात एकूण पाच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. तसेच सोलापूर जिल्हा राज्यातील नुकसानग्रस्त जिल्ह्यापैकी एक जिल्हा आहे. या जिल्ह्यात गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ देखील जाहीर करण्यात आलेला आहे आणि जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, बाजरी, तूर, कांदा अशा पिकांचा अग्रिम पीक विमा मंजूर करण्याबाबत अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. मात्र अजून देखील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप करण्यात आलेला नव्हता. पण आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेरा कोटी ऐंशी लाख रुपयाचा पीक विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे. बांधवांनो, हा एकशे तेरा कोटी पीक विमा फक्त सोयाबीन, मका आणि बाजरी या तीन पिकाचा असणार आहे. कांदा आणि तूर या पिकांचा विमा सोलापूर जिल्ह्यात वाटप सध्या तरी केला जाणार नाही. बांधवांनो, सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख अर्जदार शेतकऱ्यांपैकी फक्त एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांनाच सध्या तरी ही एकूण एकशे तेरा कोटी विमा वाटप होईल. त्याचबरोबर उर्वरित शेतकऱ्यांसाठी जर काही अपडेट आलं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.